घरोघरी मातीच्या चुलीच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहत आहोत की जानकी अवंतिका आणि सौमित्राला शांत करते आणि म्हणते की ऐश्वर्या जसं म्हणत आहे तसंच होईल आणि ऋषिकेशचं लग्न ऐश्वर्यासोबत होईल. इकडे माया लताबाईंना म्हणत असते की मला अजूनही आपल्या फसलेल्या प्लॅनबद्दलच डोक्यात येत आहे, परंतु लताबाई तिला म्हणतात की जे झालं ते विसरून जाऊयात आणि आपला जो नवीन प्लॅन आहे तो एक्झिक्यूट करूयात. आ, तो जेव्हा माणूस येईल तेव्हा आम्ही या दुधामध्ये खूप जास्त जायफळ टाकलेली आहे, त्यामुळे जर आपण त्याला हे दूध पाजलं तर तो लगेच झोपून जाईल आणि आपल्याला इथून बाहेर जाता येईल. जेव्हा तो दूध पित असेल तेव्हा आपण दोघी एकमेकींसोबत भांडत असल्याचं नाटक करूयात, म्हणजे आपलं भांडण चालू असल्यामुळे त्याला झोप येणार नाही आणि त्याला आपल्यावरती शंका येणार नाही. पण माया यासाठी घाबरत असते. इकडे आजी ऐश्वर्याला अभिनंदन करत असतात की ऋषिकेश तिच्यासोबत लग्नासाठी तयार झालेले आहेत, पण त्यांना ही पण शंका येत असते की ऐश्वर्यासोबत ऋषिकेशचं लग्न लावून देण्यासाठी जानकी एवढ्या लगेच तयार कशी झाली, तिचं ऋषिकेशवर एवढं प्रेम असताना ती आपोआप कशी तयार झाली. तू तिच्या जी शेपटी आहे त्यावर पाय दिलेला आहेस आणि ती वाघीण आहे, ती अशी शांत बसणाऱ्यातली नाही, असं तर नाही होणार ना की ती आपला डाव आपल्यावरच परतवेल. परंतु ऐश्वर्याला पूर्ण कॉन्फिडन्स असतो की जी जानकी आहे ती लताबाईंना वाचवण्याच्या बदल्यात तयार झालेली आहे, त्यामुळे ती परतणार नाही. ऐश जानकीचा आणि ऋषिकेशचा जो प्लॅन आहे त्याबद्दल तिला कसलीही शंका येत नाही, कारण तिला वाटत असतं की लताबाईंच्या बदल्यात ती या सगळं करण्यासाठी तयार झालेली आहे आणि यामध्ये कसलंच जे आहे ते उलटा प्लॅन वगैरे काहीही नसणार. तरीही आजी तिला समजावण्याचा प्रयत्न करतात, परंतु ती आजींचं काहीही ऐकून घेत नाही आणि त्यांना कसं सांगणार की लताबाई माझ्याकडे आहेत, त्यामुळे त्यांना तसंच ती गप्प बसायला सांगते आणि आपल्या प्लॅनवरती कॉन्फिडन्स ठेवते. आजींनाही त्यावरती काय बोलावं हे समजत नाही आणि त्या तो विषय तिथेच सोडून देतात. इकडे ऐश्वर्या विचार करते की आता हे लोक आपल्याकडे प्रूफ मागणार तर मला त्यासाठी रेडी असलं पाहिजे, मला त्यांच्या एक पाऊल पुढेच ठेवायला हवं तरच मी हे जिंकू शकते, अदरवाईज हे लोक माझ्या मला तोंडघशी पाडतील. इकडे सौमित्रा आणि अवंतिकाला जानकी सांगते की हा सगळा नाटक होता आणि लताबाई ही त्यांच्याकडे आहे असं ऐश्वर्याने सांगितलेलं आहे, त्यामुळे आम्ही हे नाटक करत आहोत की ऋषिकेश तिच्यासोबत लग्न करतील आणि आपण तिच्याकडनं आईची माहिती काढून घेऊयात आणि त्यानंतर तिला चांगलाच धडा शिकवूयात. हे ऐकून सौमित्राला समजत नाही की हे तिने कधी कबूल केलं आणि यावरती सौमित्र त्याचं वकिली डोकं वापरून ऋषिकेश आणि जानकीला म्हणतात की कशावरनं लताबाई त्या तिच्याकडे आहेत, तिने काही पुरावा दाखवला का, आणि नसेल तर आपल्याला तो पाहावा लागेल, कारण ती ऐश्वर्या आहे आणि तिच्याकडेच आहे की नाही हे आपल्याला तपासून पाहावं लागेल. यावरती जानकी म्हणते जर तिच्याकडे आई नसेल तर मग आई जिवंत असल्याची शेवटची आशासुद्धा आपली संपून जाईल. यावरती जो सौमित्र आहे जानकीला समजावून सांगतो आणि म्हणतो की अगोदर आपण ऐश्वर्याला तपासून बघूयात आणि नंतरच मग कन्क्लुजनवरती येऊयात. ऋषिकेशलाही हे पटतं आणि तो म्हणतो की मी आत्ताच्या आत्ता ऐश्वर्याकडे जातो आणि तिला लताबाई जिवंत असल्याचा पुरावा मागतो आणि त्यानंतरच तिच्यासोबत लग्न करणार की नाही हे तिला सांगतो. त्यामुळे तिला जो पण काही पुरावा असेल तो दाखवावाच लागेल. इकडे जी माया आणि लताबाई असतात त्यांना सामान देण्यासाठी तो गुंड त्यांच्या घरी येतो. त्यावरती ती लताबाई त्या गुंडाला प्रेमाने बोलायला लागते आणि म्हणते, अरे तू किती दमलेला आहेस, तू आमच्यासाठी किती धावपळ करतोस, तो माणूस फक्त तुझ्याकडनं काम करून घेतो आणि तुला आराम करायलाच देत नाही. हे बघ, आम्ही आत्ताच मसाला दूध बनवलेला आहे, तर ते तू थोडंसं पिऊन घे. परंतु तो गुंड त्यांच्यापासलं काहीही पिण्यासाठी किंवा खाण्यासाठी नकार देतो. तरीही लताबाई त्याला म्हणतात की अरे आम्ही यामध्ये काय मिक्स करून देणार, तू माझ्या मुलासारखा आहेस आणि तुझी कोणीच काळजी घेत नाही, म्हणून मला असं वाटलं की तुझी काळजी घ्यावी आणि या आईसारख्या तुझ्या म्हाताऱ्या बाईचं तू ऐकणार नाही का आणि थोडंसं दूध पिऊन घेणार नाही का. पण तो माणूस स्पष्टपणे नकार देतो. यावरती माया लताबाईंना म्हणते की जाऊ द्या, त्याला प्यायचं नसेल तर ठेवून द्या, आपण दोघी पिऊयात, तसंही मसाला दूध खूप जास्त चांगलं झालेलं आहे. त्या माणसाला गंडवण्यासाठी त्या किचनमध्ये जातात आणि पातेल्यामध्ये ठेवलेलं थोडं थोडं दूध घेऊन स्वतः पितात, म्हणजे त्या माणसाला शंका येणार नाही की त्या दुधात काहीतरी मिक्स केलेलं आहे. स्वतः पिल्यानंतर लताबाई तो ग्लास घेऊन त्या माणसाकडे येतात आणि म्हणतात की आता तरी तू पिऊन घे, कारण बघ तुझी अवस्था कशी झालेली आहे आणि तू खूप जास्त थकलेला वाटतो आहेस. एक आई तुला दूध प्यायला सांगत आहे असं समज आणि पी. तो माणूसही त्या दोघींनी पिलेला असल्यामुळे त्यालाही काही शंका येत नाही आणि तो ते दूध प्यायला तयार होतो. तो ग्लास घेऊन त्याला लताबाई सोफा सेटवर बसायला सांगतात आणि तो मास्क काढतो आणि थोडं थोडं दूध प्यायला लागतो. त्याला झोप येत आहे हे समजू नये म्हणून माया आणि लताबाई भांडण करायला लागतात. लताबाई मायाला म्हणतात की जा, जाऊन किचनमधलं सगळं सामान आवरायला घे. परंतु माया उलट त्यांनाच म्हणते की तुम्हीच आवरून घ्या, मी का आवरायचं. लताबाई म्हणतात मी एवढं मसाला दूध बनवलेलं आहे आणि तू काहीच केलं नाहीस तर तू जाऊन पसारा आवरला पाहिजे. आणि अशा प्रकारे त्या दोघीही भांडायला लागतात आणि तो माणूस या दोघींच्या भांडणाचा आस्वाद घेत दूध पित असतो. इकडे ऋषिकेश ऐश्वर्याच्या रूममध्ये येतो आणि त्याला आलेलं बघून ऐश्वर्या परत लाडीगोडी करायला लागते आणि म्हणते, तुम्ही येणार असाल तर मला सांगत जा, मी मस्त तयार होऊन तुमच्यासाठी वाट बघत बसेन. तसंही आता तुम्ही माझा नवरा होणार आहात तर तुमचं जे आहे चांगलं वाईट मला बघायला पाहिजे आणि तुमची काळजी घेतली पाहिजे.
तिचं हे सगळं गोड बोलणं ऐकून ऋषिकेशला खूप संताप होतो आणि ते तिला म्हणतात की हे सगळं बोलणं बंद कर आणि लग्नाच्या गोष्टीही करणं बंद कर आणि मी लग्न करण्यासाठी तेव्हाच तयार होईल जेव्हा तू मला लताबाई जिवंत आहेत आणि तुझ्याकडेच आहेत याचा पुरावा देशील. ऐश्वर्या परत लाडीगोडी लावत म्हणते की तुम्ही माझे होणारे नवरे आहात तर तुम्ही जे म्हणाल ते मला केलंच पाहिजे, त्यामुळे तुमचं म्हणणं मी पूर्ण करते. असं म्हणून ती तिच्यापाशी असलेला मोबाईल काढते आणि ती त्यांना जी त्या तिच्याकडे व्हिडिओ असतो तो मोबाईलमधला ऋषिकेशला दाखवण्यासाठी घेते आणि तो व्हिडिओवाला मोबाईल ऋषिकेशच्या हातात देते. त्या व्हिडिओमध्ये जे आहे लताबाईंना कोणीतरी बांधून ठेवलेलं असतं आणि बांधून ठेवून त्यांच्या डोक्यावरती कोणी कोणीतरी बंदूक लावलेली असते आणि ऐश्वर्या एवढ्या मोठ्या मोठ्या गप्पा मारून तो व्हिडिओ ऋषिकेशला दाखवते, कारण तिने जो तो व्हिडिओ बनवून घेतलेला असतो तिच्या मैत्रिणीकडनं घेतलेला असतो. ती फोन करून तिच्या मैत्रिणीला धन्यवाद म्हणते, कारण ए आयवाला व्हिडिओ रिअल आहे असंच वाटत असतं आणि तिला तिच्या मैत्रिणीच्या भावाने त्यासाठी मदत केलेली असते आणि तिचं काम पत्ते झालेलं असतं, कारण तिला त्यांच्या जे बाकीचे असतात त्यांच्या पुढे एक पाऊल टाकायचं असतं. इकडे माया आणि लताबाई
आपलं भांडणाचं नाटक चालूच ठेवतात, ज्यामुळे त्याला तो बेशुद्ध होत आहे हे समजणार नाही आणि त्यांचा प्लॅन सक्सेसफुल होईल. अशा प्रकारे त्या जोरजोरात भांडत असतात आणि त्याला चक्कर यायला लागते. तो उठून त्या दोघींना काही म्हणायचा प्रयत्न करतो, पण तेवढ्यात तो बेशुद्ध होतो. तो बेशुद्ध झाल्या झाल्या लताबाई आणि माया दरवाजाकडे पटापट निघतात. त्या दरवाजातनं बाहेर जाण्यासाठी प्रयत्न करतात, परंतु दरवाजा लॉ बाहेरनं लॉक असतो. तो कसा काय हे त्यांनाही समजत नाही आणि आता त्यांची कशी सुटका होणार हे त्यांनाही माहिती नसतं. त्यानंतर लताबाई मायाला सांगतात की त्याच्या खिशामध्ये जो फोन आहे तो घे आणि आपण कोणाला तरी फोन करूयात. अशा प्रकारे इकडे ऋषिकेश जो आहे तो सगळ्यांना येऊन सांगतो की ऐश्वर्याकडे लताबाईंचा व्हिडिओ आहे, पण मला तो खोटा वाटत आहे, तो कम्प्युटरने बनवलेला आहे असा वाटत आहे आणि तिच्याकडे जे जानकीची आई आहे ती नाही आहे. हे ऐकून जानकीला खूप धक्का बसतो आणि तिला रडायला येतं की म्हणजे माझी आई तिच्याकडे पण नाही आहे तर तिला काही झालं आहे का? परंतु सगळेच जण तिला धीर देतात. इकडे त्या फोनला लॉक असतं, तर त्या माणसाच्या थंबचं इम्प्रेशन घेऊन माया ती लॉक उघडते आणि अशा प्रकारे लताबाईंना फोन देते. लताबाई जानकीला फोन करण्याचा प्रयत्न करतात, परंतु जानकी फोन उचलत नाही. बघूयात पुढच्या भागात काय होईल आणि कसं घडेल. धन्यवाद.